रस्ता दुरुस्ती करण्यासाठी आलेल्या जी डी पाटील कंस्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला कावळगड्यातील काही महाभागांनी केली मारहाण. राजुरा ते भायेगाव मार्गे देगलूर रस्त्यावरील कावळगडा येथील पुलालगतच्या रस्त्याचे हाल. संबंधित अधिकारी व गुत्तेदारांनी तात्काळ घेतली दखल. राजुरा ते भायेगाव मार्गे देगलूर रस्त्यावरील गावळवाडा येथील पुलालगतच्या कच्च्या रस्त्याचे पावसामुळे बेहाल झाले असून या रस्त्यावरून प्रवासी व वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असल्याच्या तक्रारीची तात्काळ दखल घेत संबंधित अधिकारी व गुत्तेदारांनी जायमोक्यावर येऊन पाहणी केली व प्रवाशांना देगलूर शहराकडे ये जा करण्यासाठी रस्ता दुरुस्ती व्हावा याकरिता आलेल्या जी डी पाटील कंस्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला गावळगड्यातील काही महाभागांनी रस्ता करू नको तसाच ठेव असे म्हणत मारहाण केल्याची घटना आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. जमलेल्या प्रवाशांनी मध्यस्थी करत सोडवासोडव करून जी डी पाटील कंस्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला या माथेफिरूच्या तावड्यातून सोडवण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. सदरील या रस्त्यावरील पुलाचे काम अर्धवट अवस्थेत असल्याने पुलालगत ये जा करण्यासाठी गुत्तेदारांनी कच्चा रस्ता करून दिला आहे. मात्र या पुलाच्या उत्तरेकडून एक मोठा नाला असून पावसाळ्याच्या दिवसात दोन दोन दिवस पावसाच्या पाण्यामुळे वाहतूक खोळंबलेली असायची. तुडुंब वाहणाऱ्या नाल्याचा भडीमार या कच्च्या रस्त्याला बसत असल्याने पाऊस झाला की हा रस्ता मोडत असल्याची परिस्थिती निर्माण होत आहे. रस्ता दुरुस्ती करण्यासाठी आलेल्या जी डी पाटील कंस्ट्रक्शनच्या कर्मचाऱ्याला विनाकारण मारहाण केल्याची घटना निंदनीय आहे, अशी चर्चा सध्या राजुरा परिसरात होत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.